आपलं अकाउंट चेक करा, कारण कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींचे पैसे कधीही जमा होऊ शकतात.
राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आजची सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, खुशखबर. जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये खात्यावर होणार जमा. मुख्यमंत्र्यांनी बँकांना दिले आदेश, आजपासूनच महिलांच्या खात्यावर पैसे करा जमा. या बारा जिल्ह्यातील महिलांना तात्काळ पैसे वाटा, अशी महत्त्वाची सूचना. त्यामुळे राज्यातील सर्व महिलांच्या खात्यावरती पैसे जमा आणि आनंदाचे वातावरण, महिला सर्व खुश.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये.
आम्हाला तीन हजार जमा झाल्या आहेत. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि आनंदी आहोत.
तर अशा प्रकारे महिलांच्या मोबाईलवर आजपासून मेसेज यायला सुरुवात. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये राज्यातील सर्व महिलांच्या खात्यावर होणार पैसे जमा, कारण की मुख्यमंत्र्यांनी आजच केली घोषणा. संक्रांत सगळ्यांची होणार आता गोड. राज्यातील लाखो महिलांना हा आनंदाचा क्षण.
आपलं अकाउंट चेक करा, कारण कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींचे पैसे कधीही जमा होऊ शकतात. डिसेंबर महिन्याचा हप्ता पैशांच्या वितरणास सुरुवात झालेली आहे. दरम्यान लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता अधिवेशनानंतर मिळण्याची शक्यता आहे.
राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणास सुरुवात झाली. आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया पुन्हा सुरू झाल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलंय. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत.
सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल.
लाडक्या बहिणींनो, आपलं अकाउंट चेक करा, कारण कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींचे पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे.
तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहेत आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आहे. त्यामुळे राज्यातील महिलांना कोणत्याही क्षणी पैसे खात्यावर जमा होऊ शकतात, कारण की राज्यातील लाखो महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि बऱ्याच महिलांना मेसेजसुद्धा येत आहेत. राज्यातील लाखो महिलांची संक्रांत गोड व्हावी यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून येत्या तीन ते चार दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यावर आजपासून पैसे जमा होणार आहे. त्यामुळं महिलांनी घाबरून जाऊ नये. येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुमच्या खात्यावर जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होईल. तसंच कोणत्याही महिलांचे अर्ज छाटलेले नसून सगळ्या महिलांना पैसे भेटणार आहेत. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांनासुद्धा आता जानेवारी महिन्याचा व डिसेंबरचा एकत्रित हप्ता मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही महिलांनी घाबरून न जाता फक्त आणि फक्त आपल्या मोबाईलकडे लक्ष ठेवा. कोणत्याही क्षणी मेसेज येऊ शकतो आणि तुम्हाला बँकेत जायला वेळ येऊ शकते. त्यामुळं तसंच राज्यातील लाखो महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे एकवीसशे रुपये हप्ता अर्थसंकल्प बजेटानंतर महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यापूर्वी राज्यातील लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त दीड हजार रुपये महिन्याप्रमाणेच सध्या पैसे वाटप होणार. त्यामुळं कोणीही काही जरी सांगत असलं तरी विश्वास ठेवू नये आणि राज्यातील लाडक्या बहिणींसाठी कोणतेही निकष सध्या तरी नाहीत. कारण की मागे तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलं होतं की राज्यातील कोणत्याही महिलांसाठी कोणतेही निकष नसणार, कारण की राज्यातील लाखो महिलांनी यांना मतदान करून निवडून दिलं आहेत आणि यांनी जर लाडक्या बहिणींचे पैसे बंद केले तर सगळ्या महिला यांच्यावर चिडतील आणि सगळ्या महिलांच्या पायाखालची वाळू सरकेल. त्यामुळं राज्य सरकार शांत असून कोणत्याही महिलांचे पैसे यापूर्वीसुद्धा कट झाले नाही आणि आतासुद्धा कट होणार नाही. त्यामुळं घाबरून जाऊ नका. सर्व महिलांना डिसेंबरचा हप्ता तसंच जानेवारीचा हप्तासुद्धा मिळून जाईल. तसंच राज्यातील महिलांची संक्रांत गोड व्हावी यासाठी सरकारने सुद्धा डबल हप्ता द्यावा अशी आपली सरकारला विनंती. आज लाडक्या बहीण योजनेच्या अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलवर अपडेट राहा. आपण लाडकी बहीण योजनेचे सर्व महत्त्वाचे माहिती अपडेट देत असतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, तुमचे धन्यवाद. खूप खूप विशेष आभार.